बँक ऑफ महाराष्ट्रापासून तुळशीबागेत आल्यावर लेफ्ट साईडला वंदना सिलेक्शन हे शॉप दिसेल. त्या शॉपच्या ऑपोजिट आहे रंगवर्षा कुर्ती हब आणि आज बघणार आहोत आपण इथले कलेक्शन.
साठी पण आहेत, ऑफिशियल आहेत, फंक्शनल वेअर आहे, पार्टी वेअर आहे, टोटल मटेरियल.
सगळ्या मटेरियल मध्ये आहे ना? मलमल कॉटन
हा, मल कॉटन मध्ये आहे, जयपूर कॉटन, जोधपूर अं, जोधपुरी कॉटन, मसलिन मध्ये, चंदेरी सिल्क मध्ये, चुनॉन मध्ये, असे वेगवेगळे पॅटर्न्स आहे.
आणि वन पीस, कुर्ता सेट सगळे मिळेल ना?
हा, सगळे सगळे भेटेल आपल्याकडे. सगळे प्र- म्हणजे सगळे फॉर्मॅटमध्ये माल भेटून जाईल, तसं काय नाही तेवढं.
ओके, ठीक आहे. मग आधी आपण काय दाखवतो?
अं, पहिला सुरू वन पीस दाखवून देतो.
ठीक आहे, ठीक आहे. वन पीस दाखवा.
वन पीस वगैरे बघून घ्या. यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत. हा राऊंड नेक मध्ये आणि येतो, एकदम फुल घेर येतो असा.
ओके. वाव, छान आहे.
याच्यावरती दुपट्टा पण आहे.
ओके, अशी डिझाईन आहे, त्याला हा दुपट्टा आहे. ओके, खूप छान आहे. साधारण प्राइस काय सुरू होते वन पीसची?
वन पीसची स्टार्टिंग आहे आपले पंधराशे पासून पुढे. जसे वन थाउजंड वाले पण आहेत, ते व्हाईट मध्ये जास्त मेन्शन आहेत आपल्याकडे.
पंधराशे पासून. ओके
जसे बघायला गेले तर हे वाले वगैरे बघून घ्या.
ओके ओके, हा वन थाउजंड मध्ये.
हा, हे मल कॉटन मधून वगैरे येतं.
ओके, खूप छान आहे हा.
याच्यावरती प्रॉपरली असं काश्मीरी वर्क येतं
ओके, हा एम्ब्रॉयडरी आहे, किती सुंदर आहे. मल कॉटन मध्ये येतं ना?
मल कॉटन मध्ये. याच्या आतून अस्तर पण येतं मल कॉटनचा.
अच्छा, हे एक हजार पासून स्टार्टिंग आहे ह्याची. खूप छान आहे. ह्याला दुपट्टा आहे का?
याला दुपट्टा येणार नाही, फक्त वन पीस येईल.
नाही आहे. ओके, फक्त वन पीस.
हे दुपट्टेवाले बघायचे म्हणलं तर हे पण असे आहे, ते हे पण छान आहे. ते हे वन पीसची स्टार्टिंग वन थाउजंड पासून ते टू थाउजंड फाय हंड्रेड पर्यंत आहे त्याचे.
Two thousand five hundred. Okay, हो, छान आहे. नवरात्रीसाठी पण हा छान आहे.
नवरात्रीसाठी वगैरे छान दिसेल.
Light weight.
याला दुपट्टा मेन्शन आहे
हो, दांडिया वगैरे खेळायला हा फक्त वन पीस खूप छान आहे.
हम्म.
ओके
हा पण सुंदर आहे. ह्याचा फुल घेर येतो असा, एकदम
ओके, वाव, किती मोठा घेर आहे बघा.
फुल घेर येतो आणि ह्याला दुपट्टा पण मेन्शन आहे असा, कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा येऊन जातो.
छान कॉन्ट्रास्ट आहे. हा छान आहे. आपण वाईन कलर मध्ये दुपट्टा आहे बघा. त्याला अशी बॉर्डरला डिझाईन आहे, गोटापट्टीची लेस आहे. छान फुल साईज मध्ये.
नंतर हा येलो पॅटर्न, जसे की तुम्ही हळदीसाठी वगैरे फंक्शनसाठी हा पण छान पॅटर्न असा,
हा, हळदीसाठी हा परफेक्ट आहे. ब्लू, येलो आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे याला.
एकदम नाजूक डिझाईन मधून येत आहे आणि फॉइली प्रिंट आहे की जसे की तुम्ही ब्रश वॉश जर केला तर काही इश्यू येणार नाही याचा.
ना ओके,
क्वालिटी बद्दल बघा.
छान आहे क्वालिटी. ट्रान्सपरंट पण नाही आहे अजिबात.
नाही, ट्रान्सफर
मटेरियल छान आहे.
ज्यांना जास्त प्रिंट आवडत नाही त्यांच्यासाठी पण आहे असं, जसं की नाजूक प्रिंट मध्ये नॉर्मल प्रिंट आहे त्याच्यावरती अशा.
वाव, किती प्रिटी आहे बघा. राणी कलर आहे, एकदम फेस्टिवल आहे. नवरात्री, दिवाळी, तुम्ही कुठल्याही ओकेजनला हा यूज करू शकता. त्याची काय किंमत आहे?
हा सेव्हन्टीन हंड्रेड वगैरे बसून जाईल.
ओके, सेव्हन्टीन हंड्रेड. छान आहे.
बघू.
हे Co-ord set आहे का?
हा Co-ord set मधून येतं. हे मसलिंग मधून कपडा येतं.
मसलिन.
हा, यात स्लीव्स पण आहेत. हे असं वगैरे येऊन जाईल.
ओके ओके कलर छान
जसे की तुम्ही ऑफिशियली वगैरे यूज करण्यासाठी वगैरे छान आहे.
आहे.
त्याला ब्रश वॉश जर केलं तर काय प्रॉब्लेम येणार नाही आणि झिरो मेंटेनन्स आहे.
प्रॉब्लेम नाही. ओके, छान.
त्यानंतर हे जोधपुरी कॉटन मधून येतं हे.
जोधपुरी कॉटन.
थोडक्यात हा नायरा कट मधून असं एम्ब्रॉयडरी वर्क येतं याच्यावरती. हा टू पीस मध्ये मेन्शन होतो असा.
ओके, सुंदर आहे.
यात तीन कलर्स आहेत.
तीन कलर आहे.
स्काय ब्ल्यू एक कलर येतो आणि मस्टर्ड येलो एक कलर, तीन कलर्स आहेत.
ओके, ह्याची कॉटसेटची काय रेंज आहे?
वन थाउजंड पासून स्टार्टिंग आहे ते. हा वन थाउजंड वाला आहे, हा थर्टीन हंड्रेड वाला, तेराशे रुपये.
वन थाउजंड. ओके ओके, छान.
त्यानंतर हे शॉर्ट मधून पण छान आहे पॅटर्न. त्यामध्ये पण दोन कलर्स अवेलेबल आहेत हे.
अच्छा, हा तोच आहे ना हा वाला?
जसे की हा वगैरे, हा तो वाला.
हा, ब्लू एक कलर आहे आणि हा रस्टी कलर आहे.
यामध्ये दोन कलर्स आहेत ते. रस्ट कलर एक, दोन कलर.
छान आहे. पॅन्टला पण डिझाईन आहे ना ह्याच्या?
हा बॉटमला डिझाईन येते अशी पॅन्टच्या. प्लाझो येतो, प्लाझोला अशी डिझाईन येते बॉटमला.
ओके, छान आहे. हा पण कलर छान आहे, तो पण छान आहे.
युनिक कलर्स आहेत दोन्ही पण.
युनिक आहे तो.
जसे की आता हे रशियन सिल्क मधून येतं कपडा. ह्याला पण मेंटेनन्स करायची काय म्हणजे प्रेस वगैरे करायची गरज लागत नाही, झिरो मेंटेनन्स मध्ये येतो.
गरज नाहीये. छान आहे. रशियन असं मार्बल टाईप आहे हे कापड, मार्बल मध्ये.
ए लाईन मध्ये येतो असा. हा, आणि ह्याला साईड पॉकेट पण आहेत असे.
हा, ओके, छान.
त्यानंतर हा पण छान पॅटर्न आहे. जसं की तो आपला लूज लूज पॅटर्न जुडिओ मध्ये वगैरे बघायला भेटते तो, त्या पॅटर्न्स मधून आहे हा.
हम्म हम्म हा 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 टाय डाय पॅटर्न आहे असं.
हा
टाय डाय म्हणतात ह्या ह्याला प्रिंटला. फुल लेंथ आहे. ओके, पॅन्टची कशी येते?
फुल लेंथ येते आणि खाली पॅन्ट, पॅन्टची पण तशीच स्ट्रेट पॅन्ट येते असे, जसे की प्लाझो मधून येते, सॉरी प्लाझो मधून पॅन्ट येते.
स्ट्रेट येते. ओके, प्लाझो मध्ये. ओके, ह्याला दुपट्टा येत नाही, कॉट सेट्सला दुपट्टा.
नाही, हे Co-ord sets मध्येच मोडून जातो. त्यानंतर सध्या तरी चाल चालत आहे तो पॅटर्न
ओके, हा कॉटनचा आहे.
कॉटनचा. ह्याला अस्तर पण मेन्शन येतं.
ओके, ह्याला अस्तर पण आहे. वाव, कलर खूप छान आहे.
हे नॉडवाला पॅटर्न्स आहे, सध्या ट्रेंडिंगला चालू आहे आपल्याकडे.
हम्म, छान आहे.
ह्याला आतून अस्तर येतं हे असं वगैरे.
हम्म, ह्याला स्लीव्ज येतात का?
हा स्लीव्ह येतात, फक्त लावून घ्यावं लागतील.
ओके,
आणि खाली प्लाझो येतो
सेम प्रिंटचे प्लाझो येते.
सेम प्रिंट. ह्याला पण अस्तर येतं प्लाझोला पण, दोन्ही दोन्हीला पण.
हा, प्लाझोला पण अस्तर येतं.
हा दोन्हीला पण अस्तर आहे.
ओके, नाईस.
जसं की हे असं
युजली प्ला प्लाझोला अस्तर नसतं.
नाही.
छान.
त्यानंतर हा पण छान पॅटर्न आहे.
हा पावडर ब्लू कलर आहे, खूप छान आहे आणि त्याच्यावरती बेबी पिंक कलरची डिझाईन आहे.
हम्म.
नाईस.
ए लाईन मध्ये येतं हे असं.
ए लाईन मध्ये मस्त आहे.
ऑफिशियली वर्क यूज करण्यासाठी छान आहे.
हम्म ऑफिससाठी तर खूपच छान आहे.
असा प्लाझो मॅच.
लेगिन्स वगैरे चूज करायची किटकिटच नाही. प्रिंट पण छान आहेत, सोबर आहेत प्रिंट्स आणि कापड तर खूप जड आहे. छान.
त्यानंतर हा खादी कॉटन मधून येतो.
खादी कॉटन.
ए लाईन मध्ये येतो. थ्री फोर स्लीव्ह मेन्शन आहे त्याला.
ए लाईन मध्ये येतो. ओके, छान आहे.
टू साइड पॉकेट पण आहे ते.
त्याला इथे टक्स पण आहे,
टक्स आहेत, प्लस टू साइड पॉकेट पण आहेत.
पॉकेट्स आहेत. ओके, नाईस, छान आहे.
आणि याला थ्री फोर स्लीव्ह पण येऊन जाते. त्यानंतर हा बॅक साइड वर्क वाला,
Back side work.
back side work and hand वरती एम्ब्रॉयडरी वर्क येतं.
हा, फ्रंटला हा प्लेन आहे आणि स्लीव्स आणि बॅक साइडला एम्ब्रॉयडरी आहे.
हे फ्रंट मधून प्लेन येत, बॅक साइड अशी एम्ब्रॉयडरी वगैरे येऊन जाते.
ओके, छान छान आहे.
पॅन्टीच्या बॉटमला पण एम्ब्रॉयडरी येतात. त्यामध्ये मीडियम पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे.
आणि हा बॉटम ट्रिपल एक्सेल पर्यंत.
त्यानंतर हा ए लाईन मध्ये रस्ट कलर मध्ये, ऑरेंज कलर मध्ये या तीन कलर्स अवेलेबल आहेत.
ओके, हा किती मस्त आहे. ऑरेंज कलर खूप युनिक कलर आहे. हा हा पार्टी वेअर आहे थोडा.
हम्म, थोडक्यात पार्टी वेअर मधून वगैरे.
लेस आहे ह्याला, लेस आहे आणि ह्या प्रिंट आहे. छान आहे.
प्लेन पॅन्ट येते खाली.
आणि त्याला ही पॅन्ट येते.
त्यानंतर हा पण छान आहे, एकदम डिसेंट पॅटर्न आहे.
हा पण रस्टिक कलर आहे.
यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत. पिकॉक कलर एक येऊन जाईल यामध्ये, मोरपंखी कलर.
त्याच्यामध्ये पिकॉक कलर पण येतो. अशी बीड्स आहेत. स्लीव्हजला फुल एम्ब्रॉयडरी आहे. छान आहे. ह्याची काय रेंज आहे?
याची रेंज तुम्हाला बसून सिक्स्टीन हंड्रेड वगैरे.
सिक्स्टीन हंड्रेड पर्यंत. ओके, हा पण इथं लावलाय ना?
हा पण हा तो तिथे लावलेला आहे.
हा इथं लावलाय. ओके, छान.
त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, येलो मधून येतो, फेस्टिव्ह लुक साठी आहे तो.
हा येल्लो मध्ये छान. हळदीला, फेस्टिवलला खूप छान आहे. फेस्टिव्ह, हो, छान आहे.
काढायचा काही दाखवा.
हत्तीची प्रिंट आहे, छान.
हे सगळे आपले Co-ord set मधून येऊन जाते.
Co-ord set झाले. ओके.